जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्म शास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत शाबरी देवी या देवीची. मित्रांनो, म मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, नवनाथांनी शाबरी विद्या स्थापन केली, शाबरी विद्या सिद्ध केली. परंतु ती शाबरी विद्येमध्ये जी ऊर्जा आहे, शाबरी मंत्रातून जी शक्ती काम करते, त्या शक्तीची जी अधिष्ठात्री देवता आहे ती शाबरी देवी. आज आपण शाबरी देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. हे मंदिर अंदरसूल या गावात असून येवला या तालुक्यात आहे, नाशिक जिल्ह्यात आहे. हे शाबरी मातेची मूर्ती आहे. तर शाबरी देवीचं पूजन आणि अनुष्ठान केल्यानंतरनं आपल्यापाशी असलेले शाबरी जे मंत्र आहेत त्या मंत्रामध्ये बल प्राप्त होतं, शक्तिशाली ते मंत्र बनत असतात. कारण की मंत्राची शक्ती म्हणजे शक्ती स्वरूपा जगदंबाच असतं कुठल्याही मंत्राची. तर अशी ही शाबरी देवी शाबरी मंत्रांची अधिष्ठात्री देवी आहे. ही शक्ती स्वरूपा जगदंबा शाबरी मातेचं आपण दर्शन घ्या सर्वप्रथम. नंतर न शाबरी कवचामधल्या शाबरी मंत्रातल्या विविध ज्या शक्ती आहेत त्या सर्व शक्तींचं आपण दर्शन घेऊया. या हे आहे शाबरी कवचाचं मंदिर. इथं शाबरी कवचाचं पोथी ठेवलेली आहे, या ठिकाणी त्याचं मंदिर आहे. त्याच्यानंतर मग इथं जे सद्गुरू आनंदनाथ निरंजन महाराज आहेत, अतिंद्रिय योगी श्री बापूसाहेब मिटकर हे यांचं हे मंदिर आहे, यांनीही हे केलेलं आहे. आणि या ठिकाणी नवनाथांचं मंदिर आहे, दत्तात्रय महाराजांचं मंदिर आहे. या ठिकाणी वेगवेगळी कवच आहेत बघा. मच्छिंद्रनाथ कविनारायण आहेत, त्यांचे गुरु दत्तात्रय आहेत. गोरक्षनाथ त्यांचे हरिनारायणाचा अवतार आहे, मच्छिंद्रनाथ त्यांचे गुरु आहेत. गहिनीनाथ करभाजन नारायणाचा अवतार आहे, गोरक्षनाथ त्यांचे गुरु आहेत. तर जालिंदरनाथ अंतरिक्ष नारायण दत्तात्रय गुरु, कानिफनाथ प्रबुद्ध नारायण जालिंदरनाथ गुरु, भर्तरीनाथ द्रुमिल नारायण दत्तात्रय गुरु, रेवणनाथ चमस नारायण दत्तात्रय गुरु, नागनाथ अविर्होत्र नारायण दत्तात्रय गुरु, चरपटीनाथ पिप्पलायन नारायण दत्तात्रय गुरु, हे असे आहेत. आणि या ठिकाणी यंत्र आहेत, श्री शाबरी पंचदशी यंत्र आहेत. मेष सिंह धनुराशींसाठी हे यंत्र आहे, वृषभ कन्या मकर राशींसाठी हे यंत्र आहे, मिथुन तुला कुंभ या राशींसाठी हे यंत्र आहे आणि कर्क वृश्चिक मीन या राशींसाठी हे यंत्र आहे. ही भगवान वीरभद्राचं मंदिर आहे. ओम नमो भगवते वीरभद्राय. वीरभद्र हा भगवान शंकरांचा प्रलयंकारी रूप आहे. प्रलय भैरव सुद्धा या देवाला म्हटलं जातं. दक्ष प्रजापतीचा यज्ञाचा विध्वंस ह्या शक्तीने केला होता. ज्या वेळेला भगवान शिवांनी ही शक्ती दक्ष राजाच्या विरुद्ध पाठवली होती त्यावेळेला संपूर्ण ब्रह्मांडात ह्या शक्तीच्या पुढे उभी राहील अशी कुठलीही शक्ती त्यावेळेला उपस्थित नव्हती. असं वीरभद्राचा पराक्रम आणि बल याच्यावरून तुम्ही समजून जा की किती प्रचंड शक्ती आहे त्या देवतेची.
ही विरूपाक्षी देवीचं मंदिर आहे. शाबरी विद्येमध्ये आणि शाबरी कवचामध्ये ह्या देवीचा उल्लेख आहे. ही निकुंबलिनी निकुंभिनी देवी. निकुंभिनी देवी म्हणजे हिला प्रत्यंगिरा सुद्धा म्हटलं जातं. इंद्रजित ह्या देवीची आराधना करत होता आणि ह्या देवीच्या आराधनेमुळं इंद्रजित हा अजेय ठरत होता. ही निकुंबळा देवी. ही षोडशी महाविद्या आहे.
षोडशी.
महा दश महाविद्या अंतर्गतली ही देवी आहे षोडशी. ही अपचारिणी शत्रुनाशक शक्ती देवता आहे.
वरुथिनी.
ही वरुथिनी देवी आहे. सर्व सर्व लोकांना त्रास देणाऱ्या मूर नावाच्या दैत्यासोबत भगवान विष्णू लढले. विश्रांतीसाठी श्री विष्णू बद्रिकाश्रमातील गुहेत झोपले होते. तेथे मूर दैत्याला व तलवारीचा वार करू लागला. मूर दैत्याला आणि भगवान विष्णूंवर तलवारी तलवारीचा वार करू लागला. त्यावेळेला भगवान भगवंताच्या शरीरातून दिव्य युवती प्रकट झाली आणि तिने मूर दैत्यास ठार मारले. त्या दिवशी एकादशी तिथे असल्याने तेथील देवीला एकादशी हे नाव देण्यात आले. तर ही वरुथिनी नावाची देवी म्हणजे एकादशीचं स्वरूप येते. ही मांस चरविणी देवी आहे. ही देवी काय करते, दुष्टांना दुष्ट शक्तींना मारून त्यांचे मांस चावून खाणारी देवी चामुंडा आहे. मांस चरविणी म्हणलं जातं ह्या देवीला. ही आहे चामलवराई, चामलवरा नावाची देवी ही. ही त्रैलोक्य आकर्षणी शक्ती आहे. तर त्रैलोक्याला आकर्षण करण्याची हिच्याकडे शक्ती आहे. ही आहे त्रैलोक्य आकर्षण शक्ती. हे आहे भगवान हनुमंत, प्रसह हनुमंत आहेत ते. प्रसह हनुमंत. हे गुरुमंडल पद्मात्मक आहे. हे गुरुमंडल रेखात्मक आहे. हे पद्मात्मक गुरुमंडल आहे, हे रेखात्मक गुरुमंडल आहे. तो गुरुमंडलाचं पूजन अत्यंत आवश्यक असतं. हे दत्तात्रय आहेत. आणि ह्या गुरुमंडलाचं घ्या वेगवेगळ्या शक्ती. या ही गुरुमंडलातील देवतांची यादी. श्रीमन्नाथ, शिव, विष्णू, ब्रह्म ब्रह्मदेव, गणपती, कामरूप पीठ म्हणजे कामाख्या, पूर्णगिरी पीठ, जालंधर पीठ, भैरव, सनक, सनंदन, सनतकुमार, सनातन, सनत सुजात, क्रत क्रतू, दत्तात्रय, रैवत, रैव रैवतक, वामदेव, व्यास, शुक्र, शक्तिधर, क्रोध, त्र्यंबक, बटुक भैरव, सात्विक बटुक भैरव, राजस बटुक भैरव, तामस बटुक भैरव, पद पदा, धृतिक्रम मंडल, म्हणजे हे सर्व हे गुरुमंडलातली शक्ती आहेत. ह्या धृतिमंडल, यामिनी, विख्याता इत्यादी हे सर्व शक्ती आहेत. तर असं ते आहे. हे इकडं हे कृष्ण क्षेत्रपाल आहे. भगवान श्रीकृष्णांचं क्षेत्रपाल रूपातलं ते हे आहे.
ही चक्रेश्वरी, चक्रेश्वरी देवी, ही गदा पद्मधारिणी देवी, देवीचा फोटो घ्या की. ही आहे सर्वजन वशंकरी देवी, सर्वजन वशंकरी. हे भगवान दत्तात्रय यांचे स्थान. ही शाबरी, शाबरी माता. ही विघ्न विनाशक गणपती, विघ्ननाशक. हे गुरुमंडलातली गुरुपरंपरा आहे. भगवान श्रीकृष्ण, बलराम, प्रभू श्री रामचंद्र, हनुमंत, पंचवक्त्र महादेव, हे जगन्नाथ, हे बद्रीनारायण आहेत, हे दुर्गादेवी आहे, भगवान सूर्य, भगवान चंद्र,
मंगळ.
भगवान मंगळ, भगवान बुध, भगवान गुरु, शुक्राचार्य, शनिदेव, राहू, हे केतू. या ठिकाणी नवग्रहांचं एक एकत्रित स्थापना केलेली. या ठिकाणी हे हरिहर आहेत. हरिहर म्हणजे विश शिव आणि विष्णू यांचं संमिलित रूप आहे. इकडे जगदंबा पार्वती आहे, इकडे जगदंबा लक्ष्मी आहे आणि हे हरिहराचं सामुदायिक रूप आहे. हे आहेत बलभद्र म्हणजे बलराम. हे आहे जगदंबा गायत्री, सर्व वेदांची जननी ह्याला म्हणलं जातं, वेदमाता गायत्री ही.
हम्म.
आणि हे आहेत आपले बटुक भैरव, बटुक भैरव. हे आहेत वासुदेव, हे विश्वमूर्ती, हे नारायण,
पुरुषोत्तम.
हे पुरुषोत्तम भगवान, ही हृदय देवता.
पुरुषोत्तम.
ही वैष्णवी देवी, वैष्णवी देवी हे आहे. हे सर्व यं सर्व जे स्तोत्र आहे ते त्यांनी ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे त्या भुजपत्रावरती.
हो.
आणि हे देवी भुवनेश्वरी, दशमहाविद्या अंतर्गतली देवी आहे भुवनेश्वरी. ही भैरवनाथ आहेत. ही मातंगी, मातंगी म्हणजे ही महाविद्याच आहे, दशमहाविद्या अंतर्गत अंतर्गतच आहे ही महाविद्या. आणि हे बारा अक्षरी मंत्र आहे तो. ही उच्चिष्ट चांडालिनी देवी, ही उच्चिष्ट चांडालिनी देवीचं दर्शन घ्या. ही डाकिनी शक्ती आहे, काली बरोबर चालणारी डाकिनी शाकिनी शक्तींपैकी ही डाकिनी नावाची शक्ती आहे. ही सुमुखी ही सुमुखी देवी आहे. ही महापिशाचिनी देवी आहे. ही चक्रीधरा देवी आहे. ही सर्व बाधा हरिणी देवी आहे. ही कुब्जिका देवी आहे. म्हणजे आपण जी कुंजिका कुंजिका स्तोत्र म्हणतो, कुब्जिका स्तोत्र, ते त्याची ही देवी आहे. आता ही शाबरी देवी आहे. हेमवती देवी, चामुंडा देवी, सती माता, सरस्वती,
सप्तशृंगी.
ही सप्तशृंगी देवी, हे भगवान श्री रामचंद्र, हे सर्व तारामंडल आहे शेषनागासहित, पृथ्वी देवी. आणि पुन्हा हे शाबरी कवचाचं इथं पुस्तक ठेवलेलं आहे पूजण्यासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे या ठिकाणी एक मंदिर आहे अंदरसूल गावामध्ये. या ठिकाणी शाबरी मातेचं एक असं अत्यंत सुंदर असं मंदिर असून या ठिकाणी शाबरी कवचामधल्या सर्व शक्तींना या ठिकाणी स्थान दिलेलं आहे, छोट्या छोट्या मूर्ती आहेत. तर तुम्ही या ठिकाणी अवश्य या आणि दर्शन घ्या. तुमच्यापाशी जे शाबरी मंत्र आहेत त्या शाबरी मंत्रांचं तुम्ही या ठिकाणी जप पाठ करून तुमच्या शाबरी मंत्राची शक्ती तुम्ही वाढवू शकता. असं मित्रांनो हे आहे. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.